इंग्रजी नववर्ष अर्थात जानेवारी महिना सुरू होताच वेध लागतात ते मकर संक्रांतीचे. हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा सौर कालगणनेशी संबंधित असा महत्त्वाचा भारतीय सण म्हणजे मकर संक्रांत. या सणाचे भौगोलिक संदर्भ, उत्तरायणाशी संबंध, आहारदृष्ट्या महत्त्व, सामाजिक महत्त्व व संदेश व इतर वैशिष्ट्ये आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारत हा कृषीप्रधान देश असल्याने काळ्या मातीने भरभरून दिलेले धान्याचे दान देवाला अर्पण करणे आणि सुवासिनींनी सुगडात भरून वाण म्हणून एकमेकांना देऊन आनंदोत्सव साजरा करणे हा या मकर संक्रांतीचा मूळ उद्देश. दरवर्षी 21-22 डिसेंबरला सूर्याची किरणे पृथ्वीच्या 23.5 दक्षिण या अक्षांशावर लंबरूपात पडतात आणि त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजेच सूर्याच्या उगवण्याची जागा उत्तरेकडे सरकू लागते. हजारो वर्षापूर्वीपासून या सुमारास सूर्य मकर राशीत प्रवेश करत असल्याने 23.5 दक्षिण या अक्षवृत्तास मकर वृत्त म्हणण्यात येऊ लागले. परंतु कालांतराने सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात जरी 21-22 डिसेंबरला झाली तरी पृथ्वीच्या परांचल गतीमुळे सूर्याच्या मकर संक्रमणाची तारीख पुढे पुढे जात राहिली. सध्याच्या काळात 14 वा 15 जानेवारीस सूर्याचे मकर संक्रमण होते, म्हणून आपण यावेळेस मकर संक्रांत साजरी करतो. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा करतात, जसे की मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी, मग संक्रांत आणि त्यानंतर किंक्रांत. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. या दिवशी घरदार स्वच्छ करून अंगण रांगोळीने सुशोभित केले जाते. अभ्यंग स्नान करून नवीन वस्त्रालंकार परिधान केले जातात. कुटुंबातील लोक एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा करतात. तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी, खमंग खिचडी आणि वांगे, बटाटे, घेवडा, पापडी, हरभऱ्याचे दाणे, गाजर व इतर शेंगा यांची एकत्रित भेसळ भाजी वा मिश्र भाजी असा खास जेवणाचा बेत असतो. या जेवणाच्या पदार्थातून आपणास लक्षात आले असेल की थंडीचा सामना करण्यासाठी लागणारी ऊर्जा मिळवण्यासाठी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी, स्निग्धतेसाठी लोणी आणि निसर्गाने भाज्यांच्या स्वरूपात दिलेल्या जीवनसत्वांचा लाभ मिळवून उत्तम आरोग्य प्राप्त करण्याची ही संधी असते. नैवेद्य दाखवून एकत्रितपणे जेवणाचा आस्वाद घेतला जातो. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकू लावून 7 विड्यांची पाने व 7 सुपाऱ्यांचे वाण दिले जाते.
दुसरा दिवस मकर संक्रांतीचा. या दिवशी शुचिर्भूत होऊन रेशमी साड्या नेसून विवाहित स्त्रिया 5 सुगडांमध्ये उसाचे तुकडे, बोरे, गाजर, पेरू, वाळकांचे तुकडे, गव्हाच्या ओंब्या, ज्वारीची कणसे भरून एकमेकांना वाण म्हणून देतात. तिळगुळ वाटतात. या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. पूर्वी धान्यदान, अन्नदान, वस्त्रदान, विद्यादान, श्रमदान आणि जलदान यांचे महत्त्व असे. आता त्यात नेत्रदान, रक्तदान, अवयवदान यांचाही समावेश व्हायला हवा. संक्रांतीला तिळाचे महत्त्व जास्त आहे. हा थंडीचा काळ असल्याने शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी तसेच स्निग्धता वाढवण्यासाठी तिळगुळाचे लाडू, वड्या यांचे सेवन वाढवले जाते. स्नेहाची गोडी वाढावी यासाठी तिळगुळाच्या लाडूंची देवाणघेवाण केली जाते आणि तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणत स्नेहसंबंध वाढवले जातात, तुटलेले पुन्हा जोडले जातात. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावयाला तिळगुळ व आहेर देण्याची पद्धत आहे. लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून बोरन्हाण घातले जाते. सुवासिनी हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ वाटतात आणि भेटवस्तूही देतात. या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची पद्धत आहे, कारण हे दिवस थंडीचे असतात आणि काळ्या रंगाचे वस्त्र उबदार असते. तसेच हळूहळू दिवस मोठा होत जाऊन रात्र लहान होऊ लागते, म्हणून काळ्या मोठ्या रात्रीस निरोप देण्याच्या उद्देशानेही काळ्या रंगाचे वस्त्र नेसण्याची पद्धत पडली असावी. संक्रांतीपासून सुरू झालेले हळदी कुंकू रथसप्तमीपर्यंत चालते. मकर संक्रांतीच्या पुढच्या दिवसाला करिदिन किंवा किंक्रांत म्हणतात. देवीने या दिवशी संक्रांती देवीचे रूप घेऊन किंकरासुराचा वध केला आणि लोकांना भयमुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करत नाहीत किंवा काही जण प्रवासही टाळतात. हा उत्सव सर्वांनी एकत्र येण्याचा, विपुलतेचा आनंद सामायिक करण्याचा व नकारात्मकता दूर करून सकारात्मकता वाढवण्याचा आहे. निरभ्र आकाशात रंगीबेरंगी पतंग उडवून वातावरणातील नवीन उबदारपणाचा आनंद प्रगट करण्याचा हा उत्सव आहे. यावर्षी म्हणजे 2025मध्ये मकर संक्रांत केव्हा, सूर्य मकर राशीत प्रवेशाची वेळ, पुण्यकाळ, शुभमुहूर्त, वैशिष्ट्ये पुढील व्हिडिओत. माझे विवेचन आपणास आवडले असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे लिहा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा आणि मिळवा तात्काळ नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन. धन्यवाद.